हॅलो, Healing Power Tip चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ आहात, मस्त आहात. मी पण छान आहे. आजचा व्हिडिओ आपण एक वेगळ्या विषयावर बनवणार आहोत आणि तो विषय घेत असताना, कारण मला कोणीतरी सांगितलं फोन करून, नाव नाही सांगणार मी, पण उतारवयात प्रवेश करताना तर याच्यावर तुम्ही व्हिडिओ बनवा म्हणे. तर म्हटलं ठीक आहे. आता ज्यावेळेस आता उतारवय म्हणजे किती, उतारवय म्हणजे नेमकं कोणतं वय, तर वयाला काही उतार नसतो. वय कोणते असू द्या, ज्यावेळेस तुम्ही सर्व तुमच्या जबाबदाऱ्या पार पाडता, सर्व मुलांना सेटल करता, सर्व त्यांचं शिक्षण ते सर्व करता आणि सर्व कामातून निवृत्त झाल्यावर जो काही टाईम असतो, जो काही वेळ असतो, तो वेळ म्हणजे ते उताराला लागलेली गाडी समजून घ्यायचं. तर आता ह्या उतारवयात जगत असताना कसं जगायचं, कारण आता हे कलियुग आहे. ह्या कलियुगामध्ये आपल्याला ॲडजस्ट होता येईल का, आपण ॲडजस्ट करू शकू का, असे विविध प्रश्न असतात, विविध मनात चलबिचल चालू असते. तर मी एकच सांगेल का हे सर्व करत असताना तुम्हाला जसं वाटतं, तुम्हाला जसं छान वाटतं तसं आणि बिनधास्त आयुष्य जगा, कारण हे आयुष्य तुमचं आहे. हे काय तुम्हाला कोणी गिफ्ट म्हणून दिलेलं नाही आहे. हे आयुष्य जगण्यासाठी तुम्ही खस्ता खाल्लेल्या आहेत. हे आयुष्य काय तुम्हाला असं अल्लाद दिलेलं नाही आहे कोणी. तेव्हा तुम्हाला जसं छान वाटेल, जसं चांगलं वाटेल तसं जगा. कारण मी एकच सांगेल, ह्या कलियुगामध्ये ना नाती गोती सर्व म्हणतो आपलं आपलं, पण कोणी कोणाचं नाही आहे आणि हे सत्य आहे. आणि हे ज्यावेळेस आपल्याला कळतं ना त्यावेळेस खरी तिथून जीवनाला सुरुवात होती आणि ते जगणं खूप आपल्याला अवघड वाटतं, पण ते अवघड नाही, ते सोपं जगणं आहे.
कारण कसं आहे ना, 5 मुलं असले ना तर आईवडील त्या 5 मुलांना एकत्र सांभाळतात, त्यांचं पालनपोषण करतात, सर्वांना बरोबर प्रेम करतात, सर्वांना शिक्षण देतात चांगलं, त्यांचे लग्न कार्य सगळं व्यवस्थित करतात. पण ती 5 मुलं ज्यावेळेस मोठी होतात ना तर ती 2 आईवडिलांना नाही सांभाळू शकत. आणि हे सत्य आहे, हे सत्य आहे. आणि ते काही लपवायसारखं नाही, कारण ते सर्वांना आता समजलेलं आहे. कारण आईवडिलांची ना ती थोडीशी, सर्वांनाच नाही म्हणणार पण होती आडगळ वाटतं. मग ते आईवडिलांचं बोलणं असू द्या, मग ते वागणं असू द्या, मग ते थोडंसं त्यांना त्यांच्या इमेजला हट होतं, त्यांना मग असं हे वाटतं. ते याच्याकरताय ना आपण कोणाला दोष नाही द्यायचा आणि आपण बोलायचंही नाही. आपण फक्त बघायचं आणि आपल्यात बदल करून घ्यायचा. समोरच्याला बदलायचं रिकामं काम नाही करत बसायचं. आपण स्वतः बदलायचं, आपल्याला जसं छान वाटतं तसं करायचं आणि तसं छान आयुष्य जगायचं. आणि मी तर जर तुम्ही पेन्शनर असाल, जर तुम्ही फायनान्शियली स्ट्रॉंग असाल तर तुम्हाला कुणाची गरज नाही पडायला पाहिजे. आणि तुम्ही हे आयुष्य तुम्हाला जसं वाटतं तसं तुम्ही जगू शकता आणि हे सत्य आहे. तर आता हा व्हिडिओ करायला सांगताना करणाऱ्याने मला सांगितलं, तर एवढी पेन्शन मिळत असताना जर तुम्ही त्यावेळेस चांगले असताना, धडधाकट असताना स्वतःसाठी खर्च केली नाही आणि आता अंथरुणाला पडल्यावर तुम्ही बाई लावताय आणि ती बाई आवरून जाते तुमचं, तर काय त्या जगण्याला मजा आहे, काय अर्थ आहे त्या जगण्याला? अंथरुणाला पडा, आधी बाई लावा ना तंदुरुस्त असताना, कशाला आजारी पडाल तुम्ही? मी तर हेच सांगाल, दुसऱ्याच्या ताब्यात जाऊ नका, आपल्या तब्येतीची शरीराची काळजी घ्या, ठणठणीत राहा आणि छान आणि सुंदर आयुष्य जगा. कारण खोट्यांचा सुळसुळाट झालेला आहे. सत्य कधी पचत नसतं, सत्य कोणाला आवडत नाही. मी जे बोलते ते कटू आहे पण सत्य आहे. त्याच्यामुळे सांभाळून राहा, आनंदाने राहा, स्वतःची काळजी घ्या. आणि ज्यांनी मला सांगितलं हा व्हिडिओ करायला त्यांची मी मनापासून धन्यवाद देते त्यांना, आणि त्यांना हा माझा व्हिडिओ आवडेल.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन वर्ष तुम्हाला सुखाचे, समृद्धीचे, भरभराटीचे जाईल ही मी तथागतांजवळ प्रार्थना करते. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि जर व्हिडिओ आवडला तर कमेंट करा. Thanks for watching. God bless you.